नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे royal shetkari raja YouTube चॅनलवरती. तर आज आपण येवला कांदा बाजार भाव जाणून घेणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरू करूया. मीडियम साईजमध्ये कांदा मित्रांनो. काका भाव गेला कांदा?
1563.
1563. कुठले तुम्ही?
ममदापूर.
1563 रुपये गेला कांदा. गोल्टी मित्रांनो. काका भाव गेली गोल्टी?
410 रुपये.
410 रुपये. कुठले तुम्ही?
नगर.
नगर. 410 रुपये गेली गोल्टी. गोल्टी मित्रांनो. भाऊ का भाव गेली गोल्टी?
551.
551. कुठले तुम्ही?
मातोलडान.
माटोलटांचे. 551 रुपये गेली गोल्टी. मित्रांनो लाल कांदा. भाऊ का भाव गेला कांदा?
15 15.
15 15. कुठले तुम्ही?
निमगाव मड.
निमगाव मड. व्हरायटी कोणती कांद्याची?
घरगुती.
घरगुती बिया नाही. 1515 घालला आहे कांदा. मीडियम साईजमध्ये कांदा मित्रांनो. भाऊ का भाव गेला कांदा?
1541.
1541. कुठले तुम्ही?
निमगाव मड.
निमगाव मड. व्हरायटी कोणती कांद्याची?
मराठी आपली घरची.
घरगुती बिया नाही. 1541 रुपये घालला का? भाऊ का भाव गेला कांदा?
1622.
1622. कुठले तुम्ही? नाटेगाव. 1622 रुपये गेला कांदा. एकदम टॉप क्वालिटी कांदा मित्रांनो. कलर कांद्याला. काका भाव गेला कांदा?
1650.
1650. कुठले तुम्ही?
चिचुंडी.
चिचुंडीचे. व्हरायटी कोणती कांद्याची?
China China.
China variety. 1650 रुपये गेला कांदा. चायना व्हरायटीचा कांदा आहे. मीडियम कांदा आहे. काका हो गेला कांदा?
1610.
1610. कुठले तुम्ही?
चौकेडे.
चौखेडे. 1610 रुपये गेला कांदा. मीडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ का हो गेला कांदा? 1450. कुठले तुम्ही? देवळा बोगटे. 1450 रुपये गेला कांदा. होऊ शकतो मित्रांनो कांदा. भाऊ का भाव गेला कांदा? 1400 रुपये. कुठले तुम्ही? गारकाड्याचे. परवडलं का तुम्हाला भावा?
परवडलं
नाही परवडत आहे. किती अपेक्षा होती तुमची?
आमचे 2000.
2000 रुपये झाले पाहिजे होते.
खर्च लय ना हो.
हा खर्च भरपूर आहे कांद्याला.
50,000 रुपये.
हा ना. ॲव्हरेज किती निघाली एकरी?
काय निघलं 40-45 क्विंटल
एकरी 40-45 क्विंटल. परवडत नाही शेतकऱ्याला, बरोबर आहे. 1400 रुपये गेला कांदा.
टॉप क्वालिटी कांदा मित्रांनो, कलर आहे कांद्याला. काका भाव गेला कांदा?
1650.
1650. कुठले तुम्ही?
तळगाव.
व्हरायटी कोणती कांद्याची?
किती आता कोणती China.
China variety. 1650 रुपये गेला कांदा.
1650.
कांद्याची व्हरायटी चायना. मीडियम साईजमध्ये कांदा आहे. बाबा, का भाव गेला कांदा?
1691.
1691. कुठले तुम्ही?
निमगाव.
निमगाव मठ. व्हरायटी कोणती कांद्याची?
घरगुती.
घरगुती बियाणं आहे. 1691 रुपये गेला कांदा. होऊ शकतो मित्रांनो कांदा. काका, का भाव गेला कांदा? 1360. कुठले तुम्ही? नगरफुलचे. 1360 रुपये गेला कांदा. मध्ये कांदा मित्रांनो, गोल्टा माल मी.
घंटा बरोबर, घंटा बरोबर.
भाऊ, का भाव गेला कांदा?
1439.
1439. कुठले तुम्ही?
कोळगाव.
कोळगाव. किती एकर करेल कांदा?
हा, एक एकर भर.
कांदा किती एकर करेल? 1 एकर. परवडलं का तुम्हाला भावा?
हा, काहीच नाही परवडलं, यांना खर्च सुद्धा ना अजून.
बरोबर आहे ना, नाही परवडत शेतकऱ्याला. 1439 रुपये गेला कांदा. होऊ शकतो मित्रांनो कांदा. काका, भाव गेला कांदा?
1695.
1695. कुठले तुम्ही?
भुलेगाव.
बोलेगाव. व्हरायटी कोणती कांद्याची?
येलोरा.
येलोरा. परवडलं का तुम्हाला भावात?
काय परवडल? 3000च्या वर पाहिजे तर परवडल.
3000 वर पाहिजे कांदा, बरोबर आहे ना, तवशक परवडतो.
हा हा.
खर्च किती व्हायला आता? खर्च किती व्हायला कांद्याला?
खर्च का एकरी 70,000 रुपये द्या.
एकरी 70,000 रुपये खर्च होईल.
हा, आणि कांद्याची वर आली 40,000 रुपये.
यावर 40,000 रुपये होऊ राहिले, बरोबर आहे, परवडत नाही शेतकऱ्याला. 1695 रुपये गेला मित्रांनो कांदा. होऊ शकतो मित्रांनो.
लय भारी दिसत आहे.
काका, हो गेला कांदा?
1491 रुपये.
1491. कुठले तुम्ही?
बाबुळगाव.
बाबळगावचे. 1491 रुपये गेला कांदा. टॉप क्वालिटी कांदा मित्रांनो, कलर आहे कांद्याला. बाबा, का भाव गेला कांदा?
1756.
1756. कुठले तुम्ही?
नांदूर.
नांदूर. व्हरायटी कोणती कांद्याची?
घरचंच बी.
घरचे बियाणं. किती एकर करेल?
2 एकर.
2 एकर. ॲव्हरेज किती निघत आहे?
एकरी निघले 3 ट्रॅक्टर.
3 ट्रॅक्टर निघले एकरी. परवडलं का तुम्हाला भावा?
आता या भावात परवडत.
परवडलं ना. 1756 रुपये गेला कांदा. भाऊ, का भाव गेला कांदा?
1385.
1385. कुठले तुम्ही?
कोळगाव.
परवडलं का तुम्हाला भावा?
नाही नाही, काहीच परवडलं
नाही परवडत आहे. तरी किती अपेक्षा होती? अपेक्षा किती होती तुमची?
1800 रुपये जायला पाहिजे.
1800 रुपये जायला पाहिजेत कमीत कमी. 1800 रुपये जायला पाहिजे.
हे माल काल 16 रुपये विकला, आज कमी विकला, 2 रुपये कमी विकला.
2 रुपयाने कमी विकला ना.
आम्हाला परवडतो नाही भावामध्ये.
नाही परवडत आहे.
नाही नाही,
बरोबर आहे.
कमीत कमी हे माल 16 रुपयाच्या वर विकायला पाहिजे.
16 रुपयाच्या वर विकला पाहिजे कांदा, तवाशिक परवडतोय. बरोबर आहे. पावती.
1685 रुपये गेला कांदा. मीडियम साईजमध्ये कांदा, कलर आहे कांद्याला एकदम डार्क कलर आहे. काका भाव गेला कांदा?
1841.
1841. कुठले तुम्ही?
खंडाळा.
खंडाळा. व्हरायटी कोणती कांद्याची?
बरोबर.
घरगुती बियाणं आहे. 1841 रुपये गेला कांदा. फिकट कलरमध्ये कांदा मित्रांनो, मीडियम साईज. भाऊ का भाव गेला कांदा? 1330. 1330 रुपये गेला कांदा.